नमस्कार, pooja's House Queenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी 5 मिनिटात तयार होणारे असे कोथिंबीरीचे आप्पे बनवणार आहोत. अगदी लहान मुलांना डब्यासाठी सुद्धा तुम्ही हे देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही घरात हे बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेत आहे. बेसन पीठ घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण भरपूर सारे अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. जेवढं तुम्ही बेसन घेतलेलं आहे त्या वाटीने हे तुम्ही कोथिंबीरचं प्रमाण घेऊ शकता. कोथिंबीर घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आप्पे असे छान असे कुरकुरीत तयार होणार आहेत. आता आपण मी इथं मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये 4 मिरची, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं असं मिळून मिक्सरला हे बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे तीळ घालणार आहोत. तिळामुळे छान असं आप्पे कुरकुरीत व्हायला मदत होईल. 1 चमचा हळद घालून घेते, चवीपुरतं मीठ घालून घेते. आता आपण हे सर्व छान असं चमच्याने आपण हे हलवून घेणार आहोत. हलवून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं करून पाणी घालणार आहोत. आपल्याला हे पीठ जास्त पातळ बनवायचं नाहीये किंवा जास्त घट्टही बनवायचं नाहीये. छान असं मिडियम असं हे पीठ आपल्याला हे बनवायचं आहे. हे तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. ह्या बॅटरची क्वांटिटी बरोबर आहे. ह्या क्वांटिटीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. त्यानंतर आता आपण इथं आप्पे पात्र गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं एक थेंब तेल घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे साईडनी बॅटर घालून घेणार आहोत. बॅटर घालत असताना पहिल्यांदा मध्ये घालायला जाऊ नका, कारण पॅन हे खूप गरम झालेलं असतं, त्यामुळे ते करपण्याची शक्यता असते. म्हणून साईडने अगोदर पूर्ण हे बॅटर घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे शेवटी मध्यंतरी घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपलं हे सर्व असं सारण घालून तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला झाकणी लावून घेणार आहोत. झाकणी लावून 1-2 मिनटं छान असं बारीक गॅसवरती आपण हे ह्या खालच्या साईडनी भाजून घेणार आहोत. 2 मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकता, हे बघा झाकण काढलेलं आहे. मस्त असं आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. मस्त असे भाजलेले आहेत. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे, जास्त फास्ट करायची नाही. तुम्ही इथं बघू शकता मस्त असे हे भाजलेले आहेत. आता आपण हे सर्व असे पलटी मारून घेणार आहोत. ह्याला पलटी मारल्यानंतर परत एकदा ह्याच्यावरती आपण झाकणी लावून हे भाजून घेणार आहोत. इथं बघू शकता मस्त असा कलर पण आलेला आहे. आता आपण ही झाकणी लावून अगदी 2 मिनिटं परत एकदा हे भाजून घेणार आहोत. 2 मिनिटानंतर हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत.
अगदी मऊ लुसलुशीत असे हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही लहान मुलांना सुद्धा अगदी डब्याला देऊ शकता. अशा प्रकारे आता आपण सर्व हे आप्पे बनवून घेणार आहोत. सकाळच्या वेळी नाश्त्याला काय बनवायचं तर हा एकदम साधा सोपा पदार्थ आहे. अशा प्रकारे इथं आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा हे खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा हे खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.